नमस्कार मित्रांनो मित्रांनो व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण सर्व मराठी मालिका बसून पाहत असतो. मित्रांनो, मराठमोळ्या माणसांना मालिका पाहण्यास खूप आवडतात. घरातल्या लेडीज असो किंवा जेंट्स, सगळे मिळून मालिका एन्जॉय करत असतात. तर मित्रांनो, सध्या Zee marathi वाहिनीने एक नवीन मालिका काढलेली आहे. मित्रांनो, मालिकेचं नाव आहे कमळी. तर मित्रांनो, कमळी या मालिकेने लवकरच प्रेक्षक वर्ग या ठिकाणी निर्माण केलेला आहे. लोकांच्या मनामध्ये ही मालिका घर करून बसली आहे. तर मित्रांनो, काही लोकांचं असं म्हणणं आहे की मालिका कम्प्लिटली चोरी केलेली मालिका आहे, या अगोदर आम्ही अशी मालिका पाहिलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जाणून घेण्याची इच्छा आहे का कोणती आहे ती मालिका, ज्या मालिकेचा जो आहे तो रिमेक किंवा चोरीची मालिका बनवून आपल्याला इकडे दाखवण्यात येत आहे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दोन वर्षापूर्वी Star pravah वाहिनीवरती एक मालिका आली होती. त्या मालिकेचं नाव होतं कोण्या राजाची ग तू राणी. तर मित्रांनो, ही मालिका सेम कमळी मालिकेसारखी वाटते अशी कमेंट जी आहे अनेक लोकांनी या ठिकाणी केलेली आहे. तोच या ठिकाणी डोंगर आणि तेच घर वगैरे तिकडे दाखवलं जात आहे, तशीच हिरोईन आणि तोच हिरो, सगळं काही मित्रांनो त्या मालिकेसारखंच आहे आणि ही गोष्ट कुठेतरी मला देखील पटत आहे. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी Star pravah वाहिनीची कुण्या राजाची ग तू राणी ही मालिका जाऊन पाहू शकता. त्यामध्ये देखील तुम्हाला हाच सीन आणि हेच सगळं पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही तिकडे गेल्यानंतर नक्कीच आम्हाला व्हिडिओ खाली कमेंट करा की तुम्हाला मालिका किती सेम टू सेम वाटत आहे. जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.